31 जुलैची उजनी धरणाची सकाळी 6 वाजताची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. उजनी धरणामध्ये सध्या उपयुक्त पाणीसाठा आज दिनांक 31 तारखेला 91.25 TMC झाला असून उजनी धरणामध्ये सध्याला 51.89% एकूण पाणीसाठा झालेला आहे. गेल्या 24 तासात उजनी धरण 7.25% वधारले असून उजनीमध्ये येणारा वरील धरणातून विसर्ग हा 20,800 सध्या असून उजनी धरणावरील सर्वच्या सर्व जवळपास 14 धरणे 90%हून अधिक भरली असून उजनी धरणात येणारा पाणीसाठा हा अचानक वाढू शकतो, ही समाधानाची बाब मानली जात आहे. आजच्या तारखेनुसार जर विचार करायचा झाला तर उजनी धरण गेल्या वर्षीपेक्षा जवळपास 2 महिने म्हणजे 65 ते 66 दिवस अगोदर एवढा 50%हून पुढे पाणीसाठा गेलेला आहे. ही सर्वात समाधानाची बाब असून यंदा उजनी धरण लवकरच भरल अशी अपेक्षा सर्व शेतकरी वर्गातून व जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यातून केली जात आहे.